लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या नाशकात पिसाळलेल्या कुत्र्यानं हैदोस घातला असून अडीच वर्षाच्या चिमुकलीसह वृद्धासह बारा जणांना चावा घेतला. जुन्या नाशकातील बडी दरगाह, त्याचबरोबर चौक मंडई, नाईकवाडीपुरा तसेच मुलतानपुरा, तिवंदा चौक परिसरात शुक्रवारी दुपारी पिसाळलेल्या कुत्र्यानं अडीच वर्षाच्या चिमुकलीसह पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अशा बारा जणांना चावा घेतलेला आहे. सगळ्यांवर जिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आलेले आहे. यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. संबंधित कुत्र्याला तात्काळ पकडल्याचं महापालिकेच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. एकीकडे महापालिकेकडून श्वान निर्बीजीकरणावर कोट्यवधी रुपये खर्च केले जात असताना चौकात दिसणाऱ्या झुंडी कमी होण्याऐवजी वाढत असल्याचं चित्र आहे. भटक्या श्वानांच्या संख्येवर नियंत्रण आणण्यासाठीच पालिकेनं दोन हजार सात पासूनचे ठेके देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे श्वानांची संख्या नियंत्रणात असल्याचा दावा पालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाकडून केला जातोय. मात्र शहरातील सिडको, सातपूर पूर्व विभागातील अशोका रोड, डीजीपी नगर, जुन्या नाशिकसह उपनगर भागात भटक्या कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढल्यानं नागरिक त्रस्त झालेले आहेत. जुन्या नाशकात पिसाळलेल्या कुत्र्यांना चावा घेतल्याची माहिती मिळताच पथकानं तातडीनं संबंधित कुत्र्याला पकडलंय. महापालिकेकडून श्वान निर्बीजीकरणाचं काम सुरू असून तक्रार आल्यानंतर तातडीनं त्या त्या भागात लागलीच कारवाई केली जात असल्याची स्पष्टोक्ती महापालिकेचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद सोनवणे यांनी दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.